हे आलेत ते. नमस्कार दादा.
नमस्कार सर.
लूल्यादादा स्टेडियम नाही की नाही, एक दरवर्षीप्रमाणे याही वर्षी क्रिकेटचे सामने ठेवले होते आणि लूल्यादादा स्टेडियमच्या जे आयोजक आहेत त्या आयोजकाबद्दल तुम्हाला काय वाटते?
जेवढी कौतुक करावं तेवढी कम आहे. लूल्यादादा स्टेडियम आणि मांडवी जे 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 आपले सर्व सदस्य त्यांचं खूप काही मी आभार मानतो की आपण प्रत्येक वर्षी आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बी चांगलं टुर्नामेंट केलं आणि पुढच्याही वर्षी असंच टुर्नामेंट व्हावी आमची अपेक्षा आहे.
इथचं नियोजन चांगला वाटलं आहे का तुम्हाला?
खूप सुंदर, खूप सुंदर नियोजन. असला नियोजन मी किनवट माहूर तालुक्यात कुठेही बघितलं नाही.
आणि जे तुम्ही सुपरस्टार टीम ठरलेले आहेत आणि जे पराभूत झालेले आहेत त्या टीमसाठी काय सांगसाल?
पराभूत टीम म्हटलं तर ते बी चांगलं खेळलेले आहे. क्रिकेट आहे, हारजीत होत राहते आणि ह्या हारजीतमध्ये कोणी विजेता किंवा उपविजेता असं काही हे नाही, पण चांगलं त्यांनी खेळलेलं आहे.
पराभूत टीमबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे का? जे पराभूत टीम झालेले आहेत त्यांना काय संदेश देसाल तुम्ही?
उत्कृष्ट असं त्यांनी प्रदर्शन केलेलं आहे. जी टीम पराभूत झालेली आहे आणि नियोजनबद्ध असं या ठिकाणी टुर्नामेंटचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एकदम शास्त्रशुद्ध पद्धतीनं हा मॅच झालेला आहे. मी दोन्ही टीमांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून आणि संघ व्यवस्थापकाकडून सर्वांचं मी अभिनंदन करतो.
काका नमस्कार. पराभूत टीमसाठी तुमचा काय संदेश असेल?
नाही, पराभूत म्हटलं तर फक्त आजच्याच मॅचला पराभूत झाला ह्याचा अर्थ तो सदैव पराभूत राहणार नाही आणि तिथं जिथं त्यांनी जे चुका त्यांनी केलेल्या आहेत ते पुढच्या वेळेस ते सुधारतील आणि विजय प्राप्त होतील. कारण ही एक पराभूत म्हटलं तर एक पाऊल विजयासाठी कमी पडलेलं, फक्त एवढं सांगू शकतो.
धन्यवाद. काका, तुमचं काय सांगणं आहे? आता जे आयोजन झालं आहे आणि सुपरस्टार म्हणून आहे की नाही जुना पाणी हा टीम सुपरस्टार बनलेला आहे, त्या सुपरस्टार टीमबद्दल तुम्हाला काय म्हणणं आहे?
या खेळाडूंनी चांगलं प्रदर्शन दाखवलेलं आहे आणि पराजित टीमनी सुद्धा चांगलं प्रदर्शन दाखवलेलं आहे. त्यांनी पुन्हा या खेळाची प्रॅक्टिस जास्त केली तर या किनवटमध्ये जे टुर्नामेंट्स वगैरे होतात, या ठिकाणी जे टुर्नामेंट्स होतात माहोर वगैरेला, त्या ठिकाणी चांगला प्रदर्शन दाखवून हे समोर चांगला विजय मिळवतील.